बिबट्याच्या हल्ल्यात पुन्हा 10 वर्षीय बालिका ठार. चौथीत शिकणाऱ्या दीपमाला तडवीचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू. तळोदा तालुक्यातील सरदारनगर शिवारातील घटना. तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल येथे काल 45 वर्षीय ललिताबाई पाडवी या महिलेवर हल्ला करत ठार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एका 10 वर्षीय बालिकेस बिबट्याने ठार केल्याने वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. या घटनेमुळे संपूर्ण तळोदा तालुका हादरलाय. इयत्ता चौथीत शिक्षण घेत असलेली दीपमाला नरसिंग तडवी, राहणार सरदारनगर, ही आपल्या मैत्रिणीसोबत रेवानगर येथील तिचे आजोबा शिवा धुरिया पाडवी यांच्या मक्याच्या शेतात मका घेण्यासाठी सकाळी 10 वाजता गेली असता सकाळी शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने दीपमालावर झडप घालत मक्याच्या शेतातून 50 मीटर अंतरापर्यंत तिला फरफटत नेले. हल्ल्यात बालिकेच्या मानेवर तसेच कानाजवळ गंभीर जखम झाल्याने तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. सोबत गेलेल्या मैत्रिणींनी सरदारनगर येथे तिचे वडील नरसिंग तडवी यांना घटनेची माहिती देताच बापाने एकच आक्रोश करत घटनास्थळी पोहोचले. नरसिंग तडवी रात्री त्याच शेतात पाणी भरत होते. सकाळी घरी येऊन झोपल्यावर दीपमाला आपल्या मैत्रिणीसोबत मका घेण्यासाठी शेतात गेली आणि नरभक्षक बिबट्याने तिची शिकार केली. एका निरागस बालिकेला बिबट्याने शिकार करत ठार केल्याने दुसऱ्या दिवशी लागोपाठ नरभक्षक बिबट्याने 2 जीव घेतल्याने तळोदा तालुका सुन्न झालाय. मात्र वन विभागाने बिबट जेरबंद न करता आता बिबट मुक्त तळोदा तालुका करण्यासाठी ठोस उपाययोजना करायला हवी. नरभक्षक बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कधी कोणाचा बिबट बळी घेईल या भीतीने शेतशिवारात शेतकरी जाण्यास बिबट्याच्या प्रचंड दहशतीने घाबरले आहेत. तळोदा तालुक्यातून बिबट हद्दपार करण्यासाठी खास मोहीम राबविली जावी. आता तरी वन विभागाने फक्त पंचनामा करून कागद न रंगवता शेत शिवारातील बिबटमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी बिबट्याची दहशत संपवायला हवी. शेत शिवारातील नागरिकांची सुरक्षेची जबाबदारी विशेष ऑपरेशन राबवायला पाहिजे. नागरिकांच्या मनात बिबट्याची दहशत आणि वन विभागाच्या कामगिरीवर संतापजनक प्रतिक्रिया उमटत आहेत. Bureau report, Navapur Garjana news channel network.